तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज तारीख तीन दहा दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजार येथे. चला तर आज बघूयात शेळ्या व मेंढ्यांचा बाजार असतो, भरपूर मोठा असतो हा. आज भरपूर प्रमाणात अशा शेळ्या आलेल्या आहेत तिथे आणि गर्दी पण भरपूर आहे. चला तर बघूयात काय रेट आहे आणि कशा क्वालिटीच्या आहे. त्यांची पण दावण आहे बघा, पाळण्यासाठी बोकडे पण इथून भरपूर मिळतात. तर शेळ्यांची क्वालिटी मापाच्या शेळ्या आहेत बघा, गाभण आहेत त्या. किती सांगितले यांचे? हा किती हिचे? साडे तेवीस हजार. कोणत्या जातीची आहे ती? काटेवडी शेळी आहे बघा, हिचे तेवीस हजार रुपये सांगत आहेत. समोर आले थोडे कमी जास्त होतील. भरपूर अशा प्रमाणात शेळ्या येतात, गाभण पण आहे आणि काही काही करडासोबत पण आहेत. किती का किती किती सांगितले?
एवढी शूटिंग काढायची शेळीची साडे.
दोन्ही भांड्या बघा.
किती सांगितले?
दोन्हीचे का पंचवीसला जाऊ द्या.
हा दोन्ही
एक जाणलेली आहे आणि एक आत
हा, एवढी एवढी.
दोन्ही दोन्हीचे पंचवीस हजार रुपये सांगत आहेत.
शुभम अरुण शिंदे, तुमचं नाव सांगा.
गाभण शेळी आहे का?
हा हा, केवढ्याला दिली भाऊ?
कितीला दिली?
साडे तेरा हजार.
साडे तेरा हजाराला.
शेळी पसंत आहे का दादा? हा,
तुमचे तुम्ही कंटिन्यू असतात का इथं?
मी घोडेगावचे, मी माझं नाव नाव होता जाधव.
जातो. आणि हे व्यापारी इथं
हे नगरचे. तुमचं तुमचं नाव सांगा सर.
समजा
संदीप भाऊ टिमकेरे. गाव कोणचं? हा
मस्त आहे शेळी, जाणार आहे ना आता?
हा हा, आठ दिवसात खाली होईल.
हम्म हम्म.
तुमचं युट्यूबचं चॅनल नाव?
हो, चांगली क्वालिटीची बघा ही होंडी शेळी आहे. दोन करडा आहे तिच्या समोर. आणि ती पलीकडची कशी?
पलीकडे खाटी.
पण ती खाटी आहे. समोर आलो कमी जास्त होतील. किती सांगितले दादा? किती सांगितले?
बकरा सगळं पंधरा हजार रुपये.
पंधरा हजार रुपये. दोन करडे आहेत का ती सोबत?
दोन कळडे
कोणती जाती?
काठीवाड मधली.
काठेवाडीमध्येच आहे ना? भरपूर क्वालिटीच्या शेळ्या येतात तिथे. थोडे कल्ल पण येतात पाळण्यासाठी, भरपूर घेतात. हजार रुपयाला एक सांगत आहेत ते, दोन हजार रुपयात दोन सांगत आहेत. पाळण्यासाठी नेतात. घरी जर शेळी असली तिला ती पाजतात आणि नंतर ते मोठाले करतात. बा, किती सांगितले यांचे? किती सांगितले? सांगितले किती अलीकडचे जे? हं तेरा हजार रुपये सांगत आहेत बघा. गाभण आहे का? गाभण शेळ्या आहेत. घोडेगाव बाजार येथे नक्की या, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या येतात इथे पण. सहा हजार रुपयाला सौदा झाला आहे बघा.
भरपूर चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या येतात. घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. नक्की भेट द्या बाजारला ज्याला शेळ्या खरेदी करायच्या असतील. शुक्रवारी बाजार असतो, सकाळीच साडेसात आठला हा बाजार भरतो. काठेवाडी जाती शेळ्या आहेत, भरपूर चांगल्या क्वालिटीच्या येतात घोडेगाव बाजार येथे. त्यांचे
यांचे तिन्हीचे सांगायला बावीस हजार नाही.
बावीस हजार रुपये सांगत आहेत. तुम्ही कंटिन्यू कंटिन्यू असता का बाजारला?
कमी जास्त कमी. हा, कंटिन्यू कंटिन्यू घरी भेटू शकता आपल्या.
काय कुठे कुठले तुम्ही, इथलेच का?
हा, शिंगणापूर फाटर goat farm आहे आपलं.
अरे काय नाव आपलं?
बालू गायकवाड.
बालू गायकवाड. शिंगणापूर फाट्यावर यांचा goat farm आहे आणि खूप भरपूर चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात.
मोबाईल नंबर बी घ्या, तिथं बी लावा.
तर चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात भरपूर. काठेवाडी जातीच्या शेळ्या आहेत या. गाभाण आहेत का?
हा का बरं.
बावीस हजार रुपये सांगत आहेत, समोर आल्यावर कमी जास्त होतील नक्की. तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
अं, कुठे आहे goat farm आपला?
शिंगणापूर फाटा.
शिंगणापूर फाट्यावर goat farm आहे. काय नाव आपलं? बाळू बालू गायकवाड.
बालू गायकवाड.
काय नंबर आहे?
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी. सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
घोडेगाव बाजार येथे दर शुक्रवारी ते असतात. ज्यांना घ्यायचे असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात बघा. आणि एक पाट आहे, आठ हजार रुपयांनी सांगत आहे, समोर आल्यावर कमी जास्त नक्की होतं. या शुक्रवारी बाजार असतो भरपूर. आज गर्दी भरपूर आहे. आपल्या काळात पाऊस असल्यामुळे व्हिडिओ माझे पडत नव्हते, इथून पुढे कंटिन्यू पडत राहतील. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला तर भेटू पुढच्या बाजारी, पुढच्या शुक्रवारी.